आज आपण साखरेची पोळी करणार आहोत.
साखर पोळी करण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घ्यायचं. जसं आपण चपातीला भिजवतो ना त्याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं, थोडंसं पाणी घ्यायचं हाताला आणि तुम्हाला जेवढं चपाती मळायला मऊ पीठ लागतं ना तेवढं मऊ मळून घ्यायचं. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं. असं झाकून ठेवलं ना तर पीठ चांगलं भिजल्या जातं आणि चपाती आहेत ना तुमच्या मऊसूत होतात अशा. म्हणजे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ झाकून ठेवायचं, नाहीतर लगेच केलं तरी हरकत नाही. त्यातलीच पिठाची एक गोळी घ्यायची, तिला थोडंसं पीठ लावायचं, तिला पुरी एवढी लाटून घ्यायची, थोडंसं तूप घालायचं, थोडी पिठी साखर,
साखर आणि तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं.
थोडं वरून सुकं पीठ घालायचं.
जसे आपण मोदक करताना एकत्र पारी करतो ना त्या पद्धतीने याला एकत्र करायचं.
आणि हिला पीठ लावून जशी आपण चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची.
जाडी साखर घालून पण कशी पोळी करायची ना ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तवा गरम झाला ना की तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपली चपाती आहे ना ती चिटकणार नाही.
साईड साईडनी थोडंसं तूप सोडायचं, वरून थोडं सोडायचं.
एका साईडने शेकली की तिला पलटी करायचं. आणि साखरेची पोळी म्हटल्याच्या नंतर ना तूप लावायचं. तूप लावून पोळी आहे ना खूप छान लागते आणि तिला खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची. चांगली भाजायची म्हणजे खायला पण चांगली लागते. आणि आपली दोन्ही साईडने चांगली खरपूस भाजून झाली ना की तिला काढून घ्यायची. पिठातली अजून एक गोळी घ्यायची आणि हाताने अशी तिला पारी करायची, त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि एक चमचाभर अशी साखर घालायची. जास्त साखर घालायची नाही, जास्त साखर घातली ना तर जास्त गोड लागतात पोळ्या मग. आणि त्याचं तोंड बंद करून जास्त पीठ असेल तर काढायचं आणि पीठ लावून आपण जशी चपाती लाटतो ना तशी तिला लाटून घ्यायची. साखरेची पोळी किंवा साखरेची चपाती ही ना खूप जुनी पद्धत आहे. सकाळची ना नाश्त्यासाठी ही चपाती बनवली जाते. चहाबरोबर खाऊ शकता किंवा अशीच पण खूप छान लागते. चपाती ना जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटायची नाही, मध्यम अशी लाटायची. थोडं तूप लावायचं, वरून थोडं घालायचं आणि दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घ्यायची. आपली पहिली पोळी शेकते ना तोपर्यंत आपण दुसरी अशी वाटी करून त्याच्यात तूप, साखर आणि थोडंसं पीठ घालायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं आणि पीठ लावून लाटून घ्यायची. तुम्हाला पिठी साखरवाली सोपी पद्धत वाटली तर ती करायची, नाहीतर ही आपली जाडी साखर आहे ना ती घालून सोपी वाटली तर ती पद्धतीने करायची. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल ही साखर चपाती. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.
या पद्धतीने आपल्या सर्व पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती मऊ असे झालेले आहेत त्या.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.